आज आपल्यासोबत आज शेतकरी उत्पादक कंपनी एक यशस्वीपणे कशी स्थापन केली ती महिला आहे आपल्यासोबत, राणी मॅडम, आणि त्यांचा जो ग्रुप आहे त्यांनी कशी मेहनत घेतली. नमस्ते, रविवार का सफरमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपल्यासोबत राणी मॅडम आहे आणि त्यांची टीम आहे की जी एक शेतकरी उत्पादक कंपनी जी असते त्याच्यामध्ये यशस्वीपणे त्यांनी रजिस्टर केलं आहे. एक महिला असून त्यांचा महिलांचा ग्रुप आहे, ऍक्टिव्ह ग्रुप आहे छान, आणि त्यांना पुढं पुढं एक शिखर साधण्याचं आहे, त्यांना एका शिखरावर जायचं आहे, एक मिसाल द्यायची आहे त्यांना. तर त्यासाठी त्यांचे खूप सारे परिश्रम त्याचे होते, त्याच्यात काही लोकांनी मदत केली त्यांना, पण ते स्वतः त्यांनी मार्ग शोधला आणि तिथपर्यंत पोहोचले. आता शेवटची स्टेप होती लायसनिंगची, ती देखील यांची पूर्ण झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आज आपण राणी मॅडमांच्याच तोंडातून ऐकू की त्यांनी हा पूर्ण संघर्ष कसा पूर्णपणे यशस्वी ठिकाणी पार पाडला. तर मॅडम नमस्ते.
नमस्कार नमस्कार. माझं नाव राणी दिलीप जाधव, माझ्या गावाचे नाव पुरुषोत्तम नगर आणि या ठिकाणी मी ICRP म्हणून काम करते. ICRP काम करत असताना मला 8-9 वर्ष झाले उमेद अभियानशी जुडायला. उमेद अभियानच्या अंतर्गत मी बचत गट पण चालवते आणि त्याचप्रकारे ICRP म्हणून काम पण करते. तसेच मी ऑडिटर आणि मास्टर ट्रेनरच्या पण ट्रेनिंग घेतल्या. तर ते घेता घेता म्हणजे 8-9 वर्ष झाले, भरपूर व्यवसाय ते चालू होते आमच्या, म्हणजे महिलांचे उद्योग करायचे त्या छोटे मोठे. तर आम्हाला एक संधी आली FPO म्हणून की जो म्हणजे पूर्ण ग्रुप एका महिलाने जे व्यवसाय तयार करते तर तिचं म्हणजे तेवढं याच्यामध्ये होत नाही, मार्केटिंग भेटत नाही किंवा अनेक प्रकारचे तिला कष्ट येतात किंवा सामोरे जावं लागतं, प्रत्येक गोष्टी ट्रॅकलिंग करावं लागते जरा तिला. मग त्यामुळे आम्ही असा विचार म्हणजे आमच्यापर्यंत एक FPO सारखी मोठं प्रकारचे काहीतरी उपकरण किंवा साधन म्हणून ते आमच्या समोर आलं. आणि FPO अशा प्रकारे आमच्या पुढे आले की ते म्हणजे आम्हाला, आम्ही घरातल्या महिला आहे सर्व काम करणाऱ्या, म्हणून FPO म्हणजे आमच्यासाठी खूप काही मोठं होतं. त्याच्यातले आम्हाला कोणत्याच प्रकारे काही माहिती नव्हती. फक्त सांगितलं की FPO आहे म्हणून ते 5-6 महिने आमचे जे डॉक्युमेंट जमा करण्यात आले, एवढी काही माहिती नसल्यामुळे आम्ही पण दिलं की साधारण काहीतरी असं क्षुल्लक गोष्ट आहे असं वाटलं आम्हाला. नंतर जेव्हा 2023 मध्ये जानेवारीमध्ये 2 तारखेला आमचे किशोर पाटील सर आहे, जे आमचे FPO सांभाळतात, त्यांनी आमची 12 ते 5 पर्यंत मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये FPOचं खरं महत्व काय आहे आणि ती कंपनी कशासाठी काम करणार आहे, की महिलांवर त्याचा कशा प्रकारे प्रभाव पडणार आहे, त्यासाठी त्या सरांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. आणि जो आमचा प्रवास सुरू झाला आहे तेव्हापासून तर आतापर्यंत तर त्याच्यात सर्वात मोठं जे श्रेय आहे ते आम्ही किशोर पाटील सरांना देऊ इच्छितो की त्यांच्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. त्यांचा जो विश्वास होता आमच्यावरती, त्याच्यामुळे आज कुठं ना कुठं आम्ही लायसनिंग पर्यंत किंवा आमच्यावाले पूर्ण ट्रेंडेड पास होईपर्यंत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आणि झाला विषय तर आम्ही 10 मेंबर आहे डायरेक्टर बॉडीमध्ये.
म्हणजे पूर्ण बॉडी मेंबर आमचे 10 आहे, त्याच्यामध्ये 5 डायरेक्टर आहे, 5 प्रमोटर आहे. तर आमच्या पूर्ण ऑल टीम आमच्या एकत्र म्हणजे विचार होतो, विनिमय होतो. असा प्रत्येकाचे अंतर्गत जे विचार असतात ते आमचे मत मांडले जातात, सोल्युशन होतं किंवा एकमेकीची काय भावना आहे किंवा त्या गोष्टीवर काय तिचं म्हणणं आहे ते ऐकलं जातं जरा. मग आमची जेव्हा स्टार्टिंग सुरू झाली FPOची, तर तेव्हा सगळ्यात पहिले आमच्या पुढं म्हणजे खूप कॉम्पिटिशन होते. ते कॉम्पिटिशन म्हणजे असं होतं की आम्हाला 500 मेंबर कंपनीसाठी जोडणी करायची होती आणि ते 500 मेंबर म्हणजे शोधताना आम्हाला खूप त्रास झाला, कारण की एक कंपनी तयार करणं म्हणजे महिलांना एवढा विश्वास बसत नाही. एक आम्ही गटामध्ये काम करतो, आमचे जे डायरेक्टर बॉडी ती गटांच्या महिलांसोबत आमचे संपर्क येतात, पण विषय कसा होतो आज पैशाचा विषय जरा, पैशाचा 1100 रुपये आम्ही म्हणजे त्यांच्याकडून 100 रुपये सभासद फी आणि 1000 रुपये भाग भांडवल घेतलं ते. पण आज 500 मेंबर जर एका ठिकाणी गोळा करायचे म्हणलं तर खूप मोठं कॉम्पिटिशन झालं. तर तरी पण आम्ही ते कॉम्पिटिशन म्हणजे आम्हाला 250चा जो टप्पा होता जे अग्रीमेंट साईनसाठी रजिस्ट्रेशनसाठी, तर ते 250ला काही प्रॉब्लेम नाही गेला, पण जे पुढचे 250 होते ते खूप कॉम्प्लिकेटेड गेले आम्हाला. आम्ही भरपूर गावामध्ये मिटिंगा घेऊन, व्हिजिटा देऊन त्यांना म्हणजे खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगून त्यांना कॉम्प्रोमाइज करून आमचे 2 ते 3 महिन्यामध्ये 500 मेंबर कंप्लीट झाले. जे काही नियम असतात, कायदे कानून असतात, एक घरातल्या महिलाला शिक्षण, माझं शिक्षण समजा SYBA, पण मग कसं फक्त कॉलेजचं शिक्षण आलं आणि जे कंपनी व्यापाराचे हे गोष्टी अलग असतात जरा. पण आमच्या किशोर पाटील सरांनी आम्हाला प्रत्येक गोष्ट म्हणजे कोणासंग कशा प्रकारे डील करायची, पुढं कंपनी जाऊन तुम्हाला स्वतःला काम करायचंय. आमचे जे ठाकूर सर आहे डिस्ट्रिक्ट मॅनेजर, त्यांचा पण आम्हाला खूप सपोर्ट होता. ते प्रत्येकाला रिव्ह्यू घ्यायचे का तुमचं काय चाललंय काय नाही, आमच्या महिलाला चांगल्या प्रकारे सपोर्ट करा, आमच्या महिलांना चांगल्या प्रकारे त्यांना म्हणजे ज्ञानी बनवा की पुढे जाऊन त्यांना आमची गरज नको पडायला. अशा प्रकारे जे आमचे ब्लॉक मॅनेजर आहे जगदाळे सर, त्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला. कुणाल कानडे सर झाले, आमचे CC झाल्या, खूप सपोर्टिंग केले. त्याच प्रकारे जे क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी होत्या की ज्यांनी म्हणजे आम्हाला माहित नव्हतं, आम्ही जे कंपनीचं बोर्ड तयार केलं तर आम्ही ते बोर्ड 1-1.5 महिना म्हणजे असं रूममध्येच ठेवलं की काय ते बोर्ड लावायचं किंवा नाही लावायचं, त्याच्या मागे काय उद्देश आम्हाला माहित नव्हता. पण ज्या प्रकारे आमच्या सरांनी 5 सेशन घेतले किशोर पाटील सर यांनी, तर त्यांनी त्याच्यामध्ये त्याचं महत्व कळून दिलं की ते बोर्डचं काय मायने आहे, तुमची कंपनी नुसती असं बोलण्यापुरती कंपनी नाही किंवा गट नाही नुसता, ते सरकार मान्य कंपनी, ज्या प्रकारे सहकारी साखर कारखाने असतात त्या प्रकारे आमची कंपनी होती, हे आम्हाला त्या टायमाला माहीत पडलं त्या 5 सेशन मध्ये. त्याच प्रकारे आम्ही MOA AOA documentation एकदम व्यवस्थित क्लिअरपणे किंवा आपलं बँकेचे स्टेटमेंट आहे ते प्रत्येक महिन्याला आमचे जे म्हणजे जे खातं असतं कंपनीचं त्याला पासबुक मिळत नाही.
बरोबर.
ते खात्याचं म्हणजे आतापर्यंत काही माहितीच नव्हतं आम्हाला की ते अशा प्रकारे बी काही खाते असतं बँकेमध्ये.
साधे सेव्हिंग खाते हे माहित होतं करंट खात्याचं, पण त्या प्रकारचं खात्याचं काय माहित नव्हतं. प्रत्येक महिन्याला स्टेटमेंट काढावं लागते किंवा नाही काढले तर त्याच्याने आपलं खातं क्लोज होऊ शकतं. अशा प्रकारच्या अजून त्याच प्रकारे लायसन व्यापारी संघात कशा प्रकारे डील करायची, कशा प्रकारे नाही. आणि सगळ्यात मोठं मेन उद्देश म्हणजे असं होतं की जे आम्ही आता काम करतोय आमच्या गावामध्ये, ते एक इच्छा होती कुठं ना कुठं की काहीतरी आपलं नाव झालं पाहिजे, की नुसतं आपल्या वडिलांच्या नावाने किंवा आपल्या मिस्टरांच्या नावाने न जाणता आपले पण एक स्वतःची काहीतरी ओळख निर्माण व्हायला पाहिजे. तर त्यासाठी आम्हाला खूप सपोर्ट म्हणून हे FPO आले. आणि आमची FPOचं नाव यशवर्धनी आहे. त्याच्यामध्ये आम्ही ना म्हणजे दोन असं निवडलेले, एक क्लिनिंग ग्रेडिंगचं आहे आमचं प्रोसिजर यशवर्धनीमध्ये आणि एक इथं फ्लोअर मिल आहे जरा. म्हणजे आम्ही आमच्या या भागामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा तालुक्यामध्ये ना ह्या साईडला खूप प्रमाणामध्ये गहू उत्पादित होतो.
बरोबर.
मग आमच्या कसा उद्देश होता की त्या ज्या आमच्या गरीब महिला आहे त्यांना कसं आहे, एक एक महिला जाते आणि व्यापाराकडे त्यांची वस्तू विकते, धान्य विकते, तर त्यांना जो माल भाव पाहिजे तो भेटत नाही त्या प्रकारे. मग त्याच्या मागे आमचा एक असा उद्देश आहे की आपल्या ज्या महिला आहेत, पहिल्यांदा आम्ही आमचा सभासदांचा विचार करणार आहे. जे 500 सभासद आहे त्यांच्या शेतामध्ये जो पिकणारा माल आहे तो आम्ही आधी जमा करू, खरेदी करणार, खरेदी करून मग त्याला चांगल्या भावामध्ये विकणार, की जो न करून आमच्या कंपनीला पण म्हणजे सभासदांना काहीतरी फायदा झाला पाहिजे.
खरेदी करणार.
दुसऱ्या प्रकारे जे आमच्या सभासद महिला आहे, शेतकरी महिला, त्यांना पण कुठं ना कुठं काहीतरी फायदा झाला पाहिजे या गोष्टीमागे. त्याच्या मागे एक उद्देश आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की म्हणजे जीवनामध्ये कसं आहे, प्रत्येक गोष्टीचं नाव असतं जरा. आता आमच्या 500 महिलांचं नाव झालं पाहिजे का कुठं यशवर्धिनी कंपनी आहे गो.
हो, बरोबर.
ह्या प्रकारे. तर अशा प्रकारे आम्ही म्हणजे खूप मेहनत घेतली. त्याच्यानंतर ते लायसनिंगसाठी जे प्रोसेस करावं लागतात. दुसरी मेन गोष्ट अशी झाली, आमची पूर्ण डॉक्युमेंटेशन सगळं क्लिअर झाली, पण आमच्या जागेमुळं आमची गोष्ट अडून गेली जरा. विषय काय झाला की या साईडला म्हणजे जागा कमी, आमची समजा भागभांडवल कमी स्वरूपात आहे आणि जागा घ्यायची समजा आम्हाला कंपनीसाठी तर 20 एक गुंठे जागा इथं म्हणजे भाव जास्त आहे शेतीचे, त्याच्यामुळे आम्हाला समजा टक्के 15,000 रुपये वार्षिक याच्यावरती कोणीच द्यायला तयार नव्हतं. भरपूर फिरलो आम्ही, भरपूर लोकांना रावण्या केल्या, विनवण्या केल्या, पण मग भरपूर कष्ट आले आम्हाला. त्याच्यामध्ये आमच्या प्रोसिजरला थोडासा विलंब लागला गेला, कारण की आमच्या ज्या कंपन्या होत्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये 12 कंपन्या, त्याच्यामध्ये 11 कंपन्यांचं डॉक्युमेंटेशन क्लिअर झालं, आमची कंपनी राहून गेली. मग आमच्या डायरेक्टरांनी खूप म्हणजे खूप मेहनत केली, खूप फिरलो आम्ही, खूप खूप म्हणजे खूप प्रतिसाद देण्या घेण्याचा प्रयत्न केला, पण काही जमलं नाही. मग जे पाटील सर होते आमच्यावाले, त्यांनी पण खूप चौकशी केली. मग एकदा आमच्या ज्योतिताई आहे, त्यांच्याकडून त्यांच्या गावातल्या एका मेंबरांना कन्व्हिन्स करून मग ती जागा आम्ही घेतली. आणि दुसरा विषय असा येतो की ते आपले आदिवासी ST कॅटेगरीचे दादा असल्यामुळं त्यांची जागा आम्हाला 30 वर्षाच्या कारणासाठी भेटत नाही. तो पण एक आम्हाला प्रॉब्लेम यायचा जरा.
पण मग ते दादांनी कन्व्हिन्स करून ते 5-5 वर्षाचा करार करून ते करून घेतलं जरा.
करून झालं.
हा, आणि ते पण दादा म्हणजे विश्वासाचे होते. विषय कसा आहे, समजा ते ज्याच्यासोबत आम्ही करार करतोय तो सरांनी सांगितलं होतं की त्याच्यासोबत तुम्ही जो करार करणार तो माणूस तुमच्या कॉन्फिडन्स मधला पाहिजे. विषय कसा आहे, आपण एवढा 40-1 लाखाचा स्ट्रक्चर उभं करणार आहे आणि उद्या उठून ते जर नाही बोलले तर मग आपल्या म्हणजे 500 मेंबराची तिथं पूर्ण नुकसान आहे. अशा प्रकारे होतं. मग त्याच्यामुळे ते दादा पण कन्व्हिन्स झाले, विश्वासाचे होते, म्हणून आमच्या ते कॉन्ट्रॅक्ट होऊन लायसनिंग झालं. आमच्या कंपनीमध्ये सध्या आम्हाला आहे ना खतभरणी करायची होती, पण लायसनिंगच्या नसल्यामुळे आम्हाला ती खतं राहून गेली. पण एक असा उद्देश आमचा आला की जर आमची कंपनी तिथं लायसनिंग येऊन गेले 2 दिवसामध्ये, हा सिद्धांत केला, पण जे आता पावसाळी हिवाळ्याचे जे पिकं निघतात, मठ झाले, मूग झाले, ते आमच्या कंपनीमार्फत पूर्ण जे महिलांचे जे 500 सभासद आहेत त्यांचे पूर्ण माल भरून आम्हाला तो विक्री करायचे व्यापाऱ्याजवळ. म्हणजे कसं आहे, एक टोकमाळ जे व्यापाऱ्याजवळ मधला पैसा खातो, समजा जे टेक्स्चरने जी चेन सगळे राहते जरा, शेतकऱ्यापासून व्यापारी, व्यापाऱ्यापासून मग दुसरेकडे दुसरे व्यापारी, मग नंतर कंपनी, अशा प्रकारे न करता डायरेक्ट आमच्या कंपनी थ्रू आम्हाला ते द्यायचं आहे. म्हणजे जे मधले जे लोक पैसा खातात, जे शेतकऱ्याला भेटायला पाहिजे, जो पैसा भेटत नाही तो पैसा शेतकऱ्यांना महिलांना भेटायला पाहिजे, त्यासाठी आमचे FPO काम करणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही आम्हाला यशवर्धिनी कंपनीसाठी थोडा सपोर्ट करावा.
अजून हे होतं, खूप चांगलं तुम्ही आतापर्यंत सांगितलं की ही जी कंपनी बनवली त्याचे स्टेप बाय स्टेप थोडं सांगा ना, की आम्ही हे 500 लोकांना मीटिंग करून तुम्ही एकत्र मोबिलाइज केलं, सगळ्यांना महत्व सांगितलं की आपल्याला एकत्र कशासाठी यायचं आहे. तर याच्यासाठी ह्या लोकांकडनं तुम्ही जसं सभासद फी आणि लाभार्थी वाटा घेतला, तसंच त्याचे कागदपत्रे काय काय गोळा केले आणि परत कागदपत्रे गोळा करून ते कोणत्या ऑफिसमध्ये तुम्हाला जावं लागलं पहिले आणि तिथं कोणतं रजिस्ट्रेशन केलं, नंतर मग बँकेत कसं रजिस्ट्रेशन केलं, ह्या सगळ्या ज्या एक एक टप्प्याटप्प्याच्या गोष्टी आहे, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, ते थोडंसं शेअर करा जेणेकरून महिलांना ती गोष्ट माहिती पडेल.
आमचं कसं झालं, सगळ्यात सर्वात पहिले आम्ही 10 जण डायरेक्टर बॉडी निवडल्या गेली, आमचे डॉक्युमेंटेशन जमा झाले. त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक मेंबरांनी ते 5-5 हजार रुपये जमा केले. जे वनअपमध्ये पहिला 50,000 रुपये आपण रजिस्ट्रेशनसाठी देत राहतो जरा, तर मग पहिल्यांदा आम्ही जिम्मेदारी घेतली की आम्ही 500 मेंबर कसे काय जमा करू शकतो. आमच्या महिला आम्ही म्हणजे त्यांना कसं आमच्या जॉईनिंग करायचं FPO मध्ये, त्याच्यामुळे स्टार्टिंगला आम्हीच आमची जिम्मेदारी घेतली महिलांना माहिती करता. मग आम्ही 10 मेंबरांनी पहिल्यांदा डॉक्युमेंटेशन केले, सरांनी आमचं रजिस्ट्रेशन करून दिलं, खाते ओपनिंग केले. त्याच्यानंतर आम्हाला 2 महिने सभासद जोडण्यासाठी गेले. मग सभासद जोडण्यासाठी आम्ही त्यांना म्हणजे आमच्या एक उद्देश आहे की जे पण महिला आपल्याला जोडणार आहे सभासद म्हणून, तर आपल्या कंपनीमध्ये जे पण महिला आहे तिला 300 किंवा 250 रुपये रोज हा मिळालाच पाहिजे, कारण की या साईडला रोज खूप कमी, 100-120 रुपये रोज आहे. जेवढं तिला भेटायला पाहिजे त्या मानाने तिला भेटत नाही. मग आमच्या त्याच्यामागे एक उद्देश असा आहे की तिला काय म्हणजे बारामाही तिला तेवढं उत्पन्न म्हणजे तिला तेवढा रोजगार भेटला पाहिजे. त्याच्यामागे एक कारण आहे. आणि अजून ह्या गोष्टी त्यांना आम्ही पटवून दिल्या.
की जर आपली कंपनी चांगली, चांगलं टार्गेट म्हणजे समजा आपण कंपनीने पार पाडलं, तेवढं जर नफा झाला, तर आपल्या जेवढ्या 500 सभासद आहे त्यांना बिचाऱ्या काही रात्रीच्या ती केळीच्या रात्रीकडे समजा केळी लागवड जास्त राहते, रात्री 12-1 पर्यंत तेवढ्या याच्यामध्ये ते महिला राबते.
हा हा बरोबर.
तर मग तशा प्रकारे न होता की तिची म्हणजे समजा आरोग्याची पण काळजी घेतल्या जाईल, त्यासाठी कन्व्हिन्स करून आम्ही ते 500 मेंबर प्रत्येक गावामध्ये जाऊन मिटिंग घेतल्या, 10-10, 5-5, त्यांच्या सोयीनुसार सकाळी 8ला किंवा संध्याकाळी 9ला.
हम्म.
त्यानंतर त्यांचे आम्ही आधार कार्ड, आपलं बँक पासबुक, 2 फोटो, त्यांची ईमेल ID, त्यांना किती शेती त्यांच्यावाली, किती एकर शेती आहे, त्याच्यामध्ये ते काय लागवड करतात ते, अजून त्यांची कास्ट कोणती, मोबाईल नंबर, हे सर्व त्यांची एकूण डिटेल घेतली.
हम्म. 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 हा. हम्म. 7-12 वगैरे.
हो, 7-12 हे प्रकारे घेतले त्यांनी.
हम्म.
ते काय कोणते कोणते पीक घेतात, कोणते कोणते नाही, म्हणजे त्या प्रकारे आम्ही त्यांच्यावरून पिकाचा अंदाज पण काढला.
हा.
म्हणजे आपल्या भागामध्ये कोणते पीक जास्त निघता हो, म्हणजे त्यानुसार आम्हाला व्यवसाय, हा म्हणजे ते त्या प्रकारे म्हणजे आम्हाला आमचा व्यवसाय पण निवडता आला पाहिजे.
त्याचा एक मार्केट रिसर्च. हा. शेती. बरोबर.
मग तो त्यांची ते पूर्ण 500 मेंबरांची आम्ही पहिल्यांदा माहिती घेतली, त्यांचं पीक घेतलं तर प्रामुख्याने आम्हाला गहूचं एक पीक जाणवलं.
हम्म. हम्म.
आणि सध्याला आपल्याला MP पण आम्हाला जवळ आहे, त्याच्यामुळे MP मध्ये पण जास्त करून गहू पिकतो.
हम्म.
म्हणजे जर आम्हाला कधी पुढे जाऊन भविष्यामध्ये जर गव्हाची कमतरता वाटली तर आम्हाला तिथून पण आयात करायला काही प्रॉब्लेम नाही जरा, अशा प्रकारे.
बरोबर. घेता येईल. बरोबर.
मग ते आम्ही डॉक्युमेंटेशन केल्यानंतर त्यांची यादी काढून आपलं जे
आत्मा.
नाही नाही आत्मा नाही, रजिस्ट्रेशन ऑफिस म्हणजे आमचं MOA वर होतं जरा 2, ते करण्यासाठी आधी MOA झाला आमचा वाला, आर्टिकल ऑफ 2 प्रकार MOA AOA एवढं काय सांगता येणार नाही, ते 2 झाले आमच्यावाले मेंबरांचे.
हा. हा. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, पुढं. हा. हम्म.
त्याच्यानंतर हे आमच्या याद्या गेल्या. पहिल्यांदा 250 मेंबराची यादी गेली की जे आमचं पहिलं समजा मंजुरी राहते ना, प्रथम मंजुरी, मंजुरीसाठी यांची कंपनी प्रथम मंजुरीला मान्य आहे, त्यासाठी आमच्या 250 महिलांची यादी गेली.
हम्म.
त्याच्यानंतर 500 मेंबरांची गेली. मग ती यादी त्यांची आमची तिथं व्हेरीफाय झाली, जे आपलं रजिस्ट्रेशन ऑफिस राहतं कंपनी हरियाणाला, हरियाणा साईडला ऑफिस वाटतं ते, तिथूनच म्हणजे कंपनीचं रजिस्ट्रेशन सर्व काही तिथं होतं वाटतं, म्हणजे माझ्या माहिती तो तेच आहे.
कोणत्या का, हा, कोणतं ऑफिस? हरियाणाला. हा. हा. आत्मा अंतर्गत आहे का तुमची FPO?
हो, आत्मांतरात पण आमच्या म्हणजे स्टार्टिंगला आहे का जे मीटिंग झाली किंवा काही झालं, डॉक्युमेंटेशन झाले, तर आम्हाला तिकडून माझं आमचं मेल यायचं जरा, म्हणजे माझ्या नंबरला तिथून मेल यायचं जरा.
बरोबर. हम्म. हा.
आणि मग आम्हाला 1-1.5 महिन्यात सर्टिफिकेट आलंय. ते सर्टिफिकेट आल्यानंतर म्हणजे आमच्या कंपनीला प्रथम दुसरी मंजुरी देण्यात आली, म्हणजे आमच्या कंपनीचं रजिस्ट्रेशन एकदम फिक्सली होऊन गेलं झालं.
झालं.
त्याच्यानंतर येतं आमच्यावाले मेंबरांचे ते झाल्यानंतर व्यवसाय निवडला गेला. त्याच प्रकारे आम्हाला ROU म्हणून समजा ते नाशिकचं जे ऑफिस आहे बाळासाहेब ठाकरे म्हणून, त्यांच्याकडून आम्हाला 60% अनुदान भेटणार आहे त्यांच्या अंतर्गत मध्ये FPO साठी.
हम्म. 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 okay.
मग त्यांचं असं आहे की ते आम्हाला 60% अनुदान ते देणार आहे, 40% अनुदान म्हणजे 100 हिस्सा आमचा राहणार आहे. अशा प्रकारे आमच्या फक्त ते सुरुवात होणार आहे जरा आमच्या कंपनीची.
सुरू होणार आहे. खूप छान. आता तुमचं विजन काय आहे? म्हणजे जसं ताईने सांगितलं, एक विजन असेल की एक तर तुम्हाला उद्देश आहे की महिलांना रोजगार मिळवून देणं, दुसरं आहे शेतकऱ्यांना त्यांचं एक आर्थिक चांगली जी स्वातंत्र्यता आहे त्या स्वातंत्र्यतेनुसार त्यांना चांगला भाव मिळवून देणं.
हो. मालाला भाव भेटला पाहिजे. हो.
अजून काय उद्देश आहे तुमचा की त्या कंपनीला कुठपर्यंत तुम्ही बघतात?
आमच्या म्हणजे असं उद्दिष्ट आहे की म्हणजे त्या कंपनीमार्फत एकच आहे असं ध्येय की भो कुठंतरी असं झालं पाहिजे. आजपर्यंत कसं आहे, प्रत्येक कंपन्या आहे भारतामध्ये म्हणा किंवा बाहेर पण, तर प्रत्येक ठिकाणी कसं पुरुषाचं नाव आहे त्या ठिकाणी की भो म्हणजे महिलांचं आजपर्यंत कुठंच नाव नाही आलंय की ही महिलांची कंपनी, म्हणजे माझ्या थ्रू असतील पण पण माझ्या माहितीच तो असं म्हणजे मी आजपर्यंत नाही ऐकलं की ही कंपनी आहे की किंवा ती कंपनी महिलांची एकदम फेमस आहे.
हम्म हम्म हो, बरोबर. हा हा हा.
सहकारी कारखाने म्हणा किंवा असं कंपनी म्हणा, प्रायव्हेट कंपनी, ते त्याच्यामध्ये कसं जेंट्सचाच जास्त प्रभाव आहे.
हम्म
आणि कसं त्यांच्याच म्हणजे त्यांच्याच नावाने जास्त ओळखलं जातं का तिथं ते ते ग्रुप आहे की ते. आमची यशवर्धिनी महिला उत्पादक कंपनी म्हणजे कसं ह्या महिलांनी म्हणजे आदिवासी भागातल्या महिलांनी खूप मोठ्या पुढे जाऊन किंवा किंवा आदिवासी महिलांनी की ज्या महिलांना एवढं म्हणजे ज्ञान नाही जरा त्याच्यामधलं व्यापारामधलं किंवा कंपनीमधलं, त्या महिला कुठंतरी जमल्या, 500 महिला एकत्र आल्या आणि त्यांनी काहीतरी करून दाखवलं आजच्या जगामध्ये.
हम्म. ऐतिहासिक गोष्ट आहे ती.
ऐतिहासिक. तर त्या प्रकारचे एक धोरण आहे की 500 मेंबरांचं जशी यशवर्धनी आहे तर आमचं यश हे प्रत्येक भारतामध्ये दिसायला पाहिजे असं वाटतंय.
हम्म. बरोबर बरोबर. तुम्ही ज्या महिला आहे इतर आपल्या नंदुरबारच्या किंवा नंदुरबार बाहेरच्या, त्यांना काय मेसेज देऊ इच्छिता की तुम्ही इथपर्यंत एक यशस्वी एक स्ट्रक्चर उभारला आहे, तर त्याच्यामध्ये महिलांना काही तुम्ही म्हणू शकतात की जेणेकरून त्यांना पण काम करण्यासाठी प्रेरणा मिळेल, ते थोडं बोला ना.
हं, हं. हो. कसं असतं म्हणजे एखादी महिला काम बी करते समजा घरामध्ये, घरचं काम करून सुद्धा समजा जॉब करते, पण तिला तेवढं महत्व राहत नाही.
हा.
मग ती कोणत्या पण पोस्टवर राहो किंवा कोणत्या पण याच्यावर राहो, पण ज्या प्रकारे ती समजा कंपनीमध्ये, म्हणजे माझ्या याच्याने सांगते मी, आज मी कंपनीमध्ये डायरेक्टर म्हणून आहे, तर मला कुठेतरी माझा अभिमान वाटतो. घरामध्ये मी स्वतः एक वुमन वाईफ सुद्धा आहे, समजा घरकाम करते किंवा बाहेर पण काम करते, पण जेवढं डिमांड आज आपल्याला म्हणजे घरात राहत नाही तेवढं डिमांड आपण एक कुठेतरी कंपनीमध्ये जर ज्या पदावर असतो त्याला खूप डिमांड असतं जरा.
बरोबर.
आज एक म्हणजे करता माणूस म्हणून आपल्या घरातला पुरुष ओळखला जातो, पण कंपनीमध्ये एक करता महिला म्हणून ओळखलं जाणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आज एक PO हे माझं घर आहे समजा, आणि त्याच्यामध्ये 500 सभासद जे 490 सभासद आहे ते माझे घरातले कुटुंबातील व्यक्ती आहे. आणि आज मी कर्ता व्यक्ती म्हणून आहे, तर मला कुठेतरी एक अभिमान आहे की मुलात नाही किंवा सासऱ्यात नाही किंवा आई वडिलांत नाही, भावा बहिणीत नाही, तर माझं कुठेतरी एक अस्तित्व निर्माण होते.
बरोबर.
तर ही संधी चांगली आलेली आहे आपल्याला की जे आपलं अस्तित्व निर्माण करायचंय की कुठेतरी आपलं नाव होईल जगामध्ये, तर त्यासाठी FPO ही एकदम चांगल्या प्रकारची साधन आहे.
खूप छान. बरोबर. हो.
आणि एक विषय असं प्रत्येक महिला असतं की म्हणजे मी घरात एवढ्या लोकांसाठी करते, माहेरकडच्या सासरकडच्या, पण कसं ती एक तिथली महिला म्हणून दबून राहते. आज ती कुठेतरी घराबाहेर येऊन जर समजा एखाद्या अशा गोष्टीमध्ये किंवा FPO मध्ये म्हणा किंवा अशा काहीतरी व्यवसायामध्ये जर ती गुंतणार आहे तर तिचं आज एक अलग अस्तित्व निर्माण होणार आहे. तिच्या नावाची, स्वतःच्या नावाची तिची ओळख होणार आहे, तिला आडनावाची गरज नाही.
बरोबर. स्पेशल.
विषय असं नाही का ते नाही, पण मग एक तिच्या नावाने एक तिची ओळख आहे, याला खूप महत्व आहे.
हा, बरोबर आहे. बरोबर बरोबर. हे एक आहे की 500 सभासद गोळा करणं ही खूप मुश्किल बाब आहे.
हो,
नामुमकिन नाही पण मुश्किल बाब आहे. आणि दुसरं म्हणजे 500 सभासद नाही, ते 500 कुटुंब आहे.
कुटुंब आहे.
एका कुटुंबात जरी 5 लोक जरी आपण गृहीत धरलं तरी पण 500चे किती लोक होतात? 5000 लोक जवळजवळ.
हो.
त्या लोकांसाठी तुम्ही एक लीड करताय, तुम्ही एक महत्वाचा रोल करताय तुम्ही लीड म्हणून.
हो.
आणि त्यामध्ये तुम्ही जी ही मेहनत घेतलेली आहे ती नक्कीच तुम्हाला एका चांगल्या शिखरावर घेऊन नेईल. आणि तुमची, कारण की मेहनत त्याच्यामध्ये दिसते, तरतर दिसते तुमची की मी करणार आहे आणि परत हे आयुष्य काही मिळणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा जो रोल आहे तो परफेक्ट करताय. तुमच्या परिवाराला पण तुमच्यावर अभिमान होणार आहे आणि तुमच्या बाकीच्या मैत्रिणी आहेत तुम्हाला बघून एक असतं की आपण स्वतः असं बना की आपल्याला बघून दुसरे लोक आपल्यासारखे बनायला बघेल, मग ते तुम्ही झालेले आहे.
हो.
तर मी सगळ्यांना जे पण हे व्हिडिओ बघणार आहे, आता बघत आहे, त्यांना विनंती करेल की ज्या राणी मॅडम आहे ह्यांचा जो संघर्ष आहे तो सोपा नव्हता, पण त्यांनी केलं, म्हणजे केल्याने होतं ही गोष्ट आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये पळा आणि ही जी यशवर्धनी कंपनी बनली आहे या लोकांची, तर ह्यांना मदत करा, तुम्ही पण यांना सहकार्य करा आणि ह्या व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ह्या ताई ज्या आहे ह्या सगळ्या लोकांसमोर जाईल. म्हणजे ह्यांचं जी कंपनी आहे ही इतर लोकांपर्यंत पोहोचेल. आणि ह्यांची जी अस्तित्व निर्माण केलेलं आहे हे फक्त उमेद अभियान, युथेड फाउंडेशन किंवा इतर ज्या शासकीय म्हणजे जे कार्यालय आहे तिथले कर्मचारी आहेत त्यांना न माहीत होता सामान्य लोकांपर्यंत जायला पाहिजे, सामान्य महिलांपर्यंत जायला पाहिजे हे, जेणेकरून परिवारामध्ये ती जागरूकता येईल आणि महिलासाठी एक पाऊल पुढे टाकण्यासाठी त्यांना प्रमोट करतील. तर मी सगळ्यांनाच विनंती करेल की हा व्हिडिओ प्रत्येक महिलेने बघावा, पूर्ण बघावा, जेणेकरून इथं एक क्रांती होईल की जसं राणी मॅडम स्वतःचं अस्तित्व, ह्यांचे मेंबर आहे त्यांचं अस्तित्व, म्हणजे 500 मेंबर नाही 500 परिवार आहेत ते. तर त्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये पण तुम्ही स्वतः सहभागी व्हा. आणि ह्या मॅडमांनी जे सांगितलं तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की कसा संघर्ष पूर्ण आहे. तर thank you so much ह्या व्हिडिओला बघितल्याबद्दल. आणि परत आपण नक्कीच दुसऱ्या रविवारी परत चांगल्या स्टोरी सोबत भेटू. बस, ओके.